ऐंशी नव्याण्णव तेराशे एक दोन तेरा तेरा पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस तेरा चौतीस पन्नास पंच्याहत्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर ऐंशी चौदाशे एक दोन चौदाशे रुपये.
तेराशे दोन पच्चीस सत्तावीस एकोणतीस चौदा सौ रुपये बिकाय.
एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन साठ
बावन्न चोपन्न छप्पन
हो बस झालं, वाढू नका.
एकसष्ट बासष्ट
त्रेसष्ट
हो माऊली बस झालं.
त्रेसष्ट चौसष्ट
परजनी पाटील
बासष्ट सदुसष्ट एकोणसत्तर एकाहत्तर त्र्याहत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी
पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी अकराशे शहाऐंशी रुपये तीन.
खाली करतो.
अकराशे अस्सी बिकाय. अकराशे ऐंशी गोल्टा माल.
बदलावला ना.
तेरा त्र्याऐंशी बिकाय.
बारा तेरा पंचवीस सव्वीस पन्नास सत्याहत्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव तेराशे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा वीस एकवीस दोन बावीस पंचवीस सव्वीस पस्तीस चाळीस तेरा चाळीस रुपये एक दोन
पन्नास तेराशे दोन चार सहा आठ दहा बारा चौदा सोळा अठरा एकवीस बावीस सव्वीस चाळीस तेराशे चाळीस बी काय. काय गेला हो?
कुणाच्या
काय गेला? पंधराशे पंधराशे रुपये काय.
पन्नास एकावन्न पंच्याहत्तर शहात्तर नव्याण्णव चौदाशे दोन ठिकाणी एक एक दोन तीन चौदा तीन एक तीन चार पाच सहा सात आठ चौदा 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 पंधरा चौदा पंधरा एक पंधरा दोन सोळा चौदा सोळा एक सोळा दोन
चौदा सोळा बी काय. तेरा सत्याहत्तर बी काय.
तेरा पन्नास एकावन्न बावन्न पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी नव्याण्णव चौदाशे एक दोन दोन चौदा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस पंचवीस सव्वीस पन्नास चौदा पन्नास एक पन्नास दोन चौदा पन्नास रुपये तीन.
जाऊ ना कुठं तरी मनाली मनाली जाऊन येऊ. नाही चला गोवा. चौदा सौ पचास बी काय.
मी काय म्हणतो, दोन्ही हाताने वाडा बरं.
थोडं वर सोडा.
तुम्ही इकून वाढ, तुम्ही तिकून वाढ. दोघं वाडा.
दादू येईल नाही का?
साईज.
आपण मग नंतर हे
अहो तसं नाही हो, दोन्ही हाताने ओढायचं.
हा
वडा बाहेर चांगलं पार तळ दाखवायचं आम्हाला. वडा
गोळा.
त्याची चौदा पन्नास होईल.
तेरा तेरा नव्याण्णव
तेराशे हा तेराशे नव्याण्णव तेराशे नव्याण्णव रुपये. चौदाशे चौदा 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 एक वार, चौदा चौदा दोन वार आणि चौदा चौदा.
चौदा चौदा तीन वार संपले, तीन वार झाले.
तीन वार झाले नाना उभे.
चौदा चौदा.